धुळ्याचे सुपुत्र तथा धुळे न्यायालयाचे वकिली करत आपल्या कर्तृत्वाच्या बळावर मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्त झालेले न्यायाधीश शैलेश पी. ब्रह्मे यांचा धुळे जिल्हा वकील संघातर्फे सत्कार करण्यात आला असून धुळे न्यायालयाचे 40 वर्ष सलग वकिली क्षेत्रात योगदान देणाऱ्या विधितज्ञांचा गौरव करण्यात आला. यावेळी वकील संघाचे अध्यक्ष जोशी साहेब, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, ॲडव्होकेट सचिन जाधव, दिनेश गायकवाड, प्रभावती माळी, सत्कार मूर्तीमध्ये सतीश R. Patil, Shivdas B. Patil, H. J. Bhamre, R. G. Patil, A. S. Wagh, N. Dev, S. Z. Deore, D. R. Patil, S. S. Thakwani, D. Y. Khairnar, D. B. Agarwal, D. G. Brahmankar, S. S. Patil, L. R. Kakuse, M. A. Shah, M. M. Desada, B. P. Pawar, D. J. Tanwar, V. M. Bhamre, D. P. Sonar, A. B. Shah, I. U. Patil, S. D. Patil, R. S. Sonawane, S. K. Mahajan या ज्येष्ठ विधितज्ञांचा समावेश होता. कार्यक्रम यशस्वीसाठी जिल्हा वकील संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुर भिसे, प्रभावती माळी, सचिव दिनेश गायकवाड, पुरुषोत्तम महाजन, सुधा जैन, कार्यकारी सदस्य सुनील पठाण, राकेश मोरे, सचिन जाधव, सिद्धेश पाटील, संतोष केदार, कैलास माळी, योगेश चितळकर, सारंग जोशी, उमाकांत गोडराज, शोभा खैरनार, भारती सिरसाट घेत कार्यक्रम यशस्वी करण्यात आला.
त्यामुळे त्यांचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन कामाकडे होतं आणि त्या पिरियडमध्ये मी या सगळ्या लोकांना भरात असलेला पासून बघतोय, तेव्हाच फक्त नाही बघितलं, तेव्हापासून बघतोय आणि मी या सगळ्या लोकांकडनं भरपूर शिकलेलो आहे, हे मी मनापासून सांगतोय. आपल्या बारचं वैशिष्ट्य असं आहे की बाकीच्या बारमध्ये पण गेलेलो आहे, बघितलेलं आहे, पण आपल्या बारची जी विनोद बुद्धी आहे ती मला थोडीशी जरा वेगळी वाटते आणि सगळे रिलॅक्स असतात, त्यामुळे कोर्टात जायला पण थोडे रिलॅक्सच असतात, तरी पण जातात आणि भरपूर मस्त काम करून येतात. या सगळ्या सगळ्या ट्रिक्स मी या लोकांकडनं शिकलो आणि मला तिकडे आता वरती बसल्यावर उपयोग होतो. तेव्हा समोरचा जेव्हा "I am obliged, my lord" जेव्हा म्हणतो, तेव्हा त्याच्या मनात त्याला काय म्हणायचं असतं ते मला ऐकू आलेलं असतं. आता काय काही अनप्लेझंट गोष्टी जज म्हणून तुम्हाला करायला लागतात. या सगळ्या माझ्या मनातून गेलेल्या गोष्टी, जेव्हा मी वकील करत होतो, त्या सगळ्या माझ्या मनात येऊन गेलेल्या गोष्टी आहेत.
त्यांचं डिवोशन एवढं होतं, ते आम्ही बघितलेलं आहे. भाऊसाहेब देसाडांचं तर मी ऑफिसलाच होतो. ते फक्त रात्री झोपायला घरी जायचे, कोर्टात गेल्यावर सुद्धा ऑफिसला, आणि सकाळी लवकर यायचे. आणि एवढी प्रचंड मेहनत ह्या लोकांनी घेतली की त्यांचे जे खाली केलेलं काम आहे ते वरिष्ठ न्यायालयातले वकील आणि जजेसने पण ॲप्रिशिएट केलेलं आहे. त्या कामातनं त्यांची ओळख होत होती.
आता जेव्हा मी ह्या व्यवसायाची महती सांगण्यात आली आणि सांगण्यात आलं की बाबा ते पक्षकार त्यांना देव मानत होते, अगदी खरी गोष्ट आहे. प्रोफेशन आणि बिझनेसमधला हा सगळ्यात मोठा फरक आहे.